नमस्कार, मी सय्यद जमील सय्यद बशीर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिंपरी khodri, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथून जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये शैक्षणिक साहित्य निर्मिती या अंतर्गत आपणासाठी मी घेऊन येत आहे गणितीय मॉडेल्स. आपण बघत आहोत, विद्यार्थ्यांना अभ्यास करताना सर्वात मोठा विषय निर्माण होतो तो म्हणजे गणित विषयाचा. याचं कारण म्हणजे गणित विषयाला आपण बनवलेलं अवघड, कारण आपण त्यांना शिकवताना सांगतो की गणित विषय खूप अवघड असते बा, त्यामुळे तो मनात ठरवून घेतो की गणित विषय खूप अवघड आहे आणि त्या दृष्टीने तो मानसिकता तयार करून घेतो गणित विषय अवघड आहे. परंतु जर विद्यार्थ्याला आपण हाच गणित विषय अत्यंत हसत खेळत पद्धतीने शिकवला तो या गणिताला आपलेसे करेल आणि त्याची या गणिताविषयी रुची निर्माण होईल. तर मी तुमच्यासाठी काही मॉडेल्स घेऊन आलो. त्यातलं पहिलं मॉडेल्स आहे बिनहात्याची बेरीज आणि वजाबाकी. हे आहे बिनहात्याची बेरीज आणि वजाबाकी. आपण जर या साहित्याचा विचार केला तर हे साहित्य विद्यार्थ्या प्राथमिक स्तरावर फार उपयोगी आहे. जेव्हा मुलगा शाळेत येतो, शाळेत आल्यानंतर सुरुवातीलाच जर आपण त्याला गणिताचं बेरीज वजाबाकी दडपण टाकलं तो घाबरून जाईल. आपण त्याला हसत खेळत शिकवायचा प्रयत्न करायचा. त्या उद्देशाने मी हे साहित्य तयार केलं आहे. या साहित्याचं नाव आहे बिनहात्याची बेरीज आणि वजाबाकी. तर याला कशी करायचं, मुलांना कसं शिकवायचं? तर आता आपल्या वर्गात आलेला पहिल्या वर्गात आलेला मुलगा आहे, त्याला कोणत्याही प्रकारची अंक ओळख नाही किंवा त्याला लिहिता वाचता येत नाही, अंक ओळख नाही, परंतु तो या साहित्याच्या मदतीने बेरीज आणि वजाबाकी करेल. आता बेरीज आणि वजाबाकी सर्वात महत्त्वाचा विषय असतो. बेरीज संकल्पना काय नेमकी त्याला समजली पाहिजे आणि वजाबाकी संकल्पना काय हे पण त्याला समजलं पाहिजे. बेरीज म्हणजे त्यात मिळवणे, वाढवणे, वजाबाकी म्हणजे त्यात कमी करणे, या गोष्टी असतात. या संकल्पना जर त्याला समजल्या तर तो साहजिकच त्याची रुची निर्माण होईल आणि तो बेरीज आणि वजाबाकी ह्या सहज पद्धतीने करू शकेल. तर त्यासाठी आपण हे साहित्य तयार केलं आहे बिनहात्याची बेरीज आणि वजाबाकी. याचं आपण थोडक्यात एक उदाहरण बेरीजचं आणि एक उदाहरण वजाबाकीचं सोडून पाहू आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना सोपं जाईल याचं त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. तर मी एक सध्या सोपं उदाहरण घेतोय, ते बिनहात्याची वजाबाकी आणि बेरीजचं आहे. तर आपण सर्वात प्रथम घेऊ बेरीज आणि तीही बिनहात्याची. त्यासाठी एक घेतलं मी 2114. आता या संख्येमध्ये आपण मिळाले 1213. आता या दोन संख्या आहेत, या दोन संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे.
तर बेरीज करायची असताना आपल्या विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारची अंक ओळख नाही, मग आपण त्याला शिकवायचं. आता हे जर त्याला 4 ओळखता नाही आले तर आपण त्याला सांगायचे हे 4 आहे. मग आता 4 आहे तर कशी बेरीज करायची, त्याला सांगायचं 4 2114 अधिक 1213 या संख्यांची, या दोन संख्यांची बेरीज आपल्याला या साहित्याच्या मदतीने करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती काळजी म्हणजे आपण जे साहित्य लावलेलं आहे त्यांना शिकवतानाच, कारण यात ही चूक होऊ शकते की चूक हे आपल्या खालीवर असू शकते, त्यामुळे सुरुवातीलाच आता आपण अगोदर बिनहात्याची बेरीज आणि वजा बघितली. त्याचप्रमाणे दुसरा गणित विषयातील सर्वात अवघड गोष्ट आहे ती आहे भागाकार. आता भागाकार अवघड का वाटतो मुलांना, त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे पाढे पाठ करणे. कारण आपण सुरुवातीपासून मुलांच्या मनात एक गोष्ट बिंबून दिली आहे, गुणाकार आणि भागाकार करायचं असेल तर त्याला पाढे पाठ करणे आवश्यक आहे. आणि ही गोष्ट बिंबवल्यामुळं जर त्याची पाढे पाठ नसतील तर आपला भागाकार येणारच नाही, हीच त्याच्या मनात दृढ झालेली असते. तर त्यामुळे आपण मुलांना अगोदर सांगायचं की भागाकार म्हणजे नेमकं काय असतं. भागाकार म्हणजे एकच एक क्रिया वारंवार, कोणती वजाबाकीची, वारंवार वजाबाकीची होणारी क्रिया म्हणजेच काय भासते भागाकार. आता आपण उदाहरण घेऊया, 8 भागीला 2. आपण एक उदाहरण घेतलं 8 भागीला 2, मग या 8 मधून आपल्याला वारंवार 2 वजा करायचे. 8 मधून 2 वजा केले उत्तर येते 6, पुन्हा 8 मधून 6 मधून 2 वजा केले उत्तर येते 4, मग 4 मधून पुन्हा 2 वजा केले उत्तर येते वजा केले उत्तर येते 2, आणि 2 मधून पुन्हा 2 वजा केले उत्तर येते 0. अशा प्रकारे वारंवार होणारी क्रिया म्हणजेच काय असते भागाकार. परंतु आपण जी गोष्ट सोपी असते ती गोष्ट मुलांना क्लिष्ट करून सांगत असतो की त्यांना सांगायचं भागाकार करायचं म्हणजे त्यांना पाढे पाठ करणं आलेच पाहिजे. जर पाढे पाठ येणार नाही तर त्याला वजाबाकी येणार नाही. का आपण या सोप्या सोप्या पद्धतीने त्यांना भागाकार शिकवत नाही, का यांना समजत नाही? तर आपण विद्यार्थ्यांना अगदी सोप्या पद्धतीने भागाकार कसा करणार आहोत हे या साहित्याच्या मदतीने पाहणार आहोत. आता या साहित्याच्या मदतीने पाहताना आपण बघा, या मुलांना भागाकार शिकवायचा तर सर्वात प्रथम आपण एक मॉडेल तयार केलेलं आहे, याच्यामध्ये भाज्य आणि भाजक आहे. आता याच्यासाठी आपण काही मोज संख्या घेणार आहोत. आता मी या ठिकाणी तुम्हाला बघत आहात, या ठिकाणी आपल्या नेहमीचे कुठेही उपलब्ध होणारी खडे, मुलांच्या आवडीचा विषय, मुलांना माती खेळणं खूप आवडते, माती खेडे खडे दगडगोटे खेळणं खूप आवडते, तर त्यांच्या आवडीची वस्तू घेतली आहे खडे. हे आपण मोज वस्तू घेतली आहे. आपण एक कोणते उदाहरण घेऊ, ते उदाहरण आता इथे मी लिहिणार आहे. पहा, आपण एक उदाहरण घेतलं आहे 15 भागीला 3. आता 15 भागीला 3 हे उदाहरण सोडवायचं या साहित्याच्या मधून. तर सर्वात पहिले आपण आपल्या याच्यात भाज्य घेणार आहोत 15, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 12, 13, 14 आणि 15 हे भाज्यामध्ये टाकले. आता काय करायचं नेमकं आपल्याला? या भाज्यांना काय करायचं? 3 भागायचं, म्हणजे तिघा जणांना वाटायचं. आता भागाकार काय असते माहिती का आपल्याला? भागाकार असते ही इक्वल डिवायडेशन असते, म्हणजे समसमान विभागणी. आपल्या ज्या वस्तू मिळत असतात त्या वस्तूंच्या समसमान वाटणी झाली पाहिजे. तर त्यामुळे आपण या 15 वस्तू आहेत या किती जणांना वाटायच्या? 3 जणांना. बघा आपण तुम्ही बघत आहे कपावर मी नंबर टाकले, या तिघा जणांना आपण देणार आहोत. मग आता पहिल्यांदा याला एक दिलं, याला एक दिलं, याला एक दिलं, झालं. दुसरीकडे पुन्हा अजून उरले, मग याला पुन्हा एक, पुन्हा एक, याला पुन्हा एक, अजून उरले. मग पुन्हा आपण तसंच वाटणार आहोत, याला एक, याला एक आणि याला एक. पुन्हा उरले, पुन्हा तसंच वाटणार, याला एक, याला एक आणि याला एक, अजून पुन्हा उरले. आता पुन्हा उरले, पुन्हा एक, याला एक दिलं आणि याला एक. आता उरले तर आता एकही नाही उरलं. म्हणजे आपण हे जे 15 आपल्याला वस्तू होत्या बहुसंख्य, आपण या तिघा जणांना सम वाटल्या, सारख्या वाटल्या, प्रत्येकाला सारख्या वाटायला लागल्या. मोजून बघू, 1 2 3 4 5, याला एक नंबरला 5 आले, दुसऱ्याला 1 2 3 4 5, त्याला पण 5 आले, तिसऱ्याला 1 2 3 4 5, यालाही 5 आले. म्हणजे आता यानंतर आपण एक दुसरं साहित्य बनवलं, शैक्षणिक साहित्य, त्याचं नाव आहे योग्य जोड्या जुळवा. आता आपण जर बघता लहान मुलांना कोणत्या गोष्टीची आवड असते, जर मुलाला खेळायला दुसरी वस्तू दिली आणि मोबाईल दिलं तर मुलगा कोणती वस्तू जवळ घेतो? तो सहज मोबाईल. का का त्या वस्तूचं आकर्षण आहे, का असते त्याचा लाईट असतात, संगीत असते, या गोष्टीचं मुलांना खूप आकर्षण असते. जर याच वस्तूचा आपण शिक्षणासाठी वापर केला तर सहज मुलं शिक्षणाकडे आकर्षित होऊ शकतात. त्या उद्देशाने मी एक इलेक्ट्रॉनिक पद्धतीचं योग्य जोड्या जुळवा ही साहित्य तयार केले. तर आपण जर मुलाला एखादी वस्तू घे आणि वाच म्हणून किंवा पाठांतर करायला दिलं तर त्याला सहज त्या गोष्टीचा कंटाळा वाटते आणि कंटाळवाण्या रटाळपणा वाटल्यामुळे त्याच्या स्मरणातही राहत नाही. परंतु तीच वस्तू जर त्याला खेळत खेळत शिकवायला सांगितली, खेळत खेळत त्याला शिकायला सांगितली, तो सहज ती गोष्ट शिकेलही आणि आत्मसातही करते. अशा पद्धतीचं एक साहित्य तयार केलं, योग्य जुळवा जुळवा. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर यापर्यंत एक उदाहरण आपण घेतलेलं आहे. यामध्ये राज्य आणि राजधानी यांच्या जोड्या जुळवायची. तर कसे जोड्या जुळवायचे मुलांना बघा, या प्रकारचे मी शैक्षणिक साहित्य वापरले आहे. पहा, यामध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत, या ठिकाणी एक उदाहरण आहे मध्य प्रदेश. आता मध्य प्रदेश आहे तर याची जोड्या जुळवताना आपल्याला मध्य प्रदेश या दोन टोकापैकी एक टोक ठेवायचं आहे आणि दुसऱ्या टोकाला आपण शोधायचं मध्य प्रदेश राजधानी काय, लखनौ आहे का? नाही. श्रीनगर आहे का? नाही. जयपूर आहे का? नाही. मुंबई आहे का? नाही. आणि नंतर पाहायचं भोपाळ. या ठिकाणी आपल्याला बघत आहात की या ठिकाणी आपण या ठिकाणी लाईटही लागत आहे आणि आवाजही येत आहे, येतोय आपल्याला आवाज. म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस या उदाहरणाची योग्य जोडी लागेल त्या ठिकाणी बजरचा आवाज आणि या ठिकाणी आपण बघत आहात की अशा प्रकारचे या ठिकाणी लाईटसुद्धा लागू लागतात. याचप्रमाणे आपण 2 नंबरला पाहू गोवा. गोवा या राज्याची राजधानी कोणती आहे?
तर आपण लखनौपर्यंत गेलो नाही आहे, श्रीनगर आहे नाही आहे, जयपूर आहे का नाही आहे, गांधीनगर आहे का नाही आहे, मुंबई आहे का नाही आहे, भोपाळ आहे का नाही आहे आणि पणजी बा. ज्यावेळेस आपण उत्तर बरोबर येईल त्या ठिकाणी असा बजर ऐकू येईल आणि लाईटसुद्धा लागतील. आता यामुळे काय होईल, मुलांना खरंच यामध्ये इंटरेस्ट क्रिएट होईल, त्यांना आवड निर्माण होईल आणि सहज ते मध्य प्रदेशची राजधानी शोधण्याचा प्रयत्न करतात आणि शोधता शोधता ते सापडली भोपाळ, म्हणजे त्यांचा तेवढा त्याविषयीचा संकल्प दृढ होईल की बाबा मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे. आणि नंतर त्या मुलांना आपण त्यांच्या वहीमध्ये लिहा किंवा आपल्या ब्लॅकबोर्डवर लिहून घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे याच पद्धतीने आपण हे राज्य आणि राजधानी झाल्या, याच पद्धतीने आपण त्यांना मुलांच्या वयोगटानुसार आपण त्यामध्ये बदल करू शकतो. अशा प्रकारचे बा जर मुलगा पहिल्या वर्गात आहे तर त्याला अ आ इ ई हे अक्षर ओळख व्हायला पाहिजे. मग अ कशापासून बनते, ब कशापासून बनते, हे शब्द, तर या शब्दांचे सुद्धा आपण अशा प्रकारे जोड्या या ठिकाणी लावू शकता. या जोड्याच्या मदतीने सुद्धा त्यांना हे शब्द शिकण्यास मदत होऊ शकते आणि त्यांचा सुद्धा आनंद निर्माण होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर पहिल्या वर्गाचा पुन्हा विचार केला तर आपण पाहतो पहिल्या वर्गामध्ये असते बा सारखे आकार जुळवा, मग आपण सारख्या आकाराचे सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे जोड्या जोड्या त्यांना सांगू शकतो. त्याचप्रमाणे आपण पुढची गोष्ट आहे capital letters and small letters, capital letters and small लेटर्सच्या जोड्या सांगू शकतो जोडवायला आणि मुले सहज कोणती बरोबर आहे ती लावून कोणतं उत्तर योग्य असेल ते पाहू शकतात आणि सहज खेळत खेळत या गोष्टी सहज तो.